नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मटार पनीर कसे करायचं ते पाहणार आहोत. सुकी भाजी आपण बघतो आहोत मटार पनीरची हॉटेलसारखी. तर इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात तेल टाकलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता किंवा अमूल बटरचा सुद्धा वापर करू शकता. अमूल बटरने खूप छान चव येते भाजीला. तर आता मी इथं तेलाचा वापर करते आहे. तर तेल आपलं छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरं घालणार आहे. तेल आपलं छान गरम झालं आहे, आता आपण जिरं घालूया एक चमचा. आता जिरं छान आपल्याला घालणार आहे एक पाव चमचा. आता आपलं वाटण घालणार आहे मी दोन चमचे त्याच्यामध्ये. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घालू शकता, नस नसेल हवे तर तुम्ही नाही नाही घातलं तरी चालेल. मी तुम्हाला इथं सिक्रेट मसाला सांगणार आहे. तर आता माझ्याकडं होतं म्हणून मी थोडं घातलं आहे मसाला वाटलेला. सुकं इथं मी एक वाटण तयार करून घेतलं होतं, सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि हे छान परतून घेतलेलं आहे तेलावर आणि आपण ते घालणार आहे आणि हे छान परतू द्यायचं आहे. छान आपण तेलावर असं परतून घेणार आहे. इथं आपण तेलावर छान वाट वाटण असं परतून घेणार आहे. आता मी तुम्हाला सिक्रेट मसाला सांगते. तर इथे पनीर बटर मसाला आहे, पाहू शकता तुम्ही. हा मसाला आहे, हा फक्त रेडीमेड मसाला आहे, फक्त तोच टाकायचा आहे, दुसरा कुठला मसाला घालायचा नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बेडगी मिरची पावडरसुद्धा घालू शकतात, पण मला वाटते काही गरज नाही, ह्याच्यामध्ये सगळं आहे. त्यामुळे मी हे पॅकेट अख्खं टाकणार आहे. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही दोन पाकिटंसुद्धा वापरू शकता. तर आता हे डीमार्टमध्ये मिळतं आहे, मदर्स रेसिपी म्हणून आहे, पॅकेटचं नाव आहे हे पनीर बटर मसाला म्हणून. आता हे मी घालते त्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही हे असं पाकिट आहे. आता मी त्याच्यामध्ये सग सगळा मसाला घालून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकताय, इथं मी मसाला छान परतून घेतला आहे आपला पनीर बटर मसाला. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचे तेल सुटस्तवर आणि त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातले की भाज्या खूप छान होतात, रस्सा भाजी, लपलपीत भाजी. जर तुम्हाला सुकी भाजी वगैरे करायची असेल तर थोडा रस्सा भरायचा असेल तर तुम्ही गरम पाणीसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकतात. आता मी हे झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं छान तेल सुटस्तवर परतून घेणार आहे.
आता आपला मसाला परतलाय का पाहूया आपण झाकण काढून. तर ऑलमोस्ट आपला मसाला रेडी झालेला आहे, छान तेल सुटलेलं आहे. अजून एक दहा मिनटं मी परतून घेणार आहे. आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि मटर घेतला आहे एक बाउल. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. आणि पाकिटाचं म्हणायचं झालं तर मला एक रिक्वेस्ट आली होती की मी हे पाकिट वापरलं पण त्यांनी काय चवच आली नाही, असं मला एक कमेंट आली होती. तर जर माणसं जास्त असतील तर तुम्ही दोन पाकिटं वापरू शकता. एक पाकिट टाकल्याने चव येत नाही. जा-, जास्त असेल तर दोन पाकिटं टाका, एक पाकिट टाका असाच मसाला मिळतो. तर बिर्याणीसाठी एक रिक्वेस्ट आली होती की मसाल्याचं पाकिट एक टाकल्यामुळं चव आलीच नाही, तर दोन पाकिटं टाका म्हणजे छान चव येईल. तर आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. छान उकळलेलं गरम पाणी घालायचं आहे. जितकं तुम्हाला पातळ हवे असेल तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. अजून पाणी लागेल. आता हे पाणी घालून छान आपल्याला शिजू द्यायचं आहे. व्हेज बिर्याणी कशी करायची ते माझ्या यूट्यूब चॅनलला Sheetal Recipe Marathila तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता की व्हेज बिर्याणी कशी करायची ते. त्या त्याच्यामध्ये मी हाच मसाला घातलेला आहे मदर्स रेसिपी म्हणून. तर त्यासाठीच मला एक रिक्वेस्ट आली होती की पाकिट एक घातल्यामुळे चव आली नाही, तर जास्त माणसं असतील, जास्त करायचं असेल तर तुम्ही दोन पाकिटं घालू शकता. आता हे छान आपल्याला छान आपल्याला तेल सुटस्तोवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल. आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण मटार घालूया त्याच्यामध्ये, मॅपकोचा मटार आहे तो घालू आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसंच घालायचं मीठ, मसाल्यामध्ये ऑलरेडी आहे मीठ. आता हे झाकण ठेवून आपल्याला एक पाच दहा मिनटं उकळी घ्यायची आहे. आता आपण भाजीला उकळी आली का पाहूया. वाव, मस्त वास येतोय, पाहू शकता तुम्ही, खूप छान तेल सुटलंय भाजीला. आता आपण त्याच्यामध्ये पनीर घालणार आहे. पनीर मी थोडंसं तेलावर फ्राय केलेलं आहे, तर तुम्हाला न नसेल आवडत तर तुम्ही निस तसंच टाकलं तरी चालेल. तर त्याच्यामध्ये घालून हे छान हलवून घ्यायचं आहे.
खूप छान होते ही भाजी, तुम्ही खूप छान होते ही भाजी, वास पण खूप छान सुटलाय. आता आपण हे बंद करणार आहे आणि मस्त सर्व करून घेणार आहे. झाकण ठेवून एक पाच मिनिटांनी आपण सर्व करून घेणार आहे. तोवर आपण इकडे Jeera rice करणार आहे. आता आपण Jeera rice कसा करायचा ते पाहणार आहोत. इथं मी पातेलं घेतले, त्याच्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे, दालचिनीचा एक तुकडा घालायचा आहे, दोन लवंगा आणि दोन मिरी घालायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे दोन चमचे. तुपाने खूप छान मोकळा होतो भात. आणि मीठ घालायचं आहे, एक दीड चमचा घालायचा आहे मीठ. आणि आपल्याला हे पाण्याला छान उकळी घेऊन द्यायची आहे. आणि बासमती अख्खा घेतला आहे, तो मी एक तास भिजत ठेवलेला आहे. तर आता आपल्याला पाण्याला छान उकळी आली की आपण भात त्याच्यामध्ये टाकणार आहे तांदूळ. आता इथं तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आली आहे, गॅस बारीक करायचा आहे. आणि आता हे तांदूळ भिजवलेला तांदूळ मी घालणार आहे. हा सगळा घालून घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तांदूळ मी त्याच्यात टाकलेला आहे पाण्यामध्ये. आता छान आपल्याला उकळी घ्यायची आहे, दहा मिनिटात रेडी होईल. आता छान उकळी घ्यायची आहे. प्रमाण आणि किती घेतले ग्लास ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. आणि आता आपण पनीरची भाजी बघितली, मटार पनीरची भाजी, त्याचं पण साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. तर आता आपल्याला वाट पाहिजे की आपला भात दहा मिनिटात रेडी होईल, छान शिजेल. आता आपला भात रेडी झालेला आहे, आपण पाहूया चेक करून. छान मस्त फुलून आल्यावर पाहू शकता तुम्ही. आपण बघूया झालाय का. एक दोन मिनटं मी ठेवणार आणि काढून घेणार आहे. छान शिजलाय बघा आपला तांदूळ. आणि हे मी मस्त आता सर्व करणार आहे. इथं आपला आता भात छान शिजून झालेला आहे. आता आपण इथं फोडणी करणार आहे. तर इथं मी तेल घेतले, छान गरम करून गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात जिरं घालूया, एक मोठा चमचा घालायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला दोन मिरच्या घालायच्या आहेत उभ्या चिरलेल्या, पाहू शकता तुम्ही. आणि मध्ये असं काप द्यायचं आहे मिरच्यांना आणि ते घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथं छान आपला तडका बसलेला आहे. आता आपण भातामध्ये घालणार आहे. आता आपण भातामध्ये फोडणी घालणार आहे मस्त जिरा आणि मिरचीची. तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता इथे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान छान अशी खमंग फोडणी बसलेली आहे भाताला. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. थोडीशीच घालते, नंतर वरनं घालणार आहे. आणि आपल्याला हे छान मिक्स करून सर्व करणार आहे. तर आपलं इथं मस्त Jeera rice रेडी झालेला आहे. मस्त कोथिंबीर टाकली आहे त्याच्यामध्ये. आणि इथं आपली मटार पनीरची भाजी रेडी झालेली आहे. खूप छान वास येतो आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालूया खूप सारी. छान मस्त हॉटेलसारखी भाजी झालेली आहे. तुम्ही ही चपातीसोबत, नानसोबत खूप खा नानसोबत तुम्ही खाऊ शकताय, राईसबरोबर खाऊ शकताय. प्लेन राईस जरी असला तरी चालेल, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपली मस्त रेसिपी रेडी झालेली आहे, मटार पनीर आणि Jeera rice. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.